नमस्कार माझे नाव सनद भरणे हांव एक इंजिनियर आणि एक स्वाभिमानी गोंयकार वायट दिसता जेन्ना आज लेगीत असे लोक पळोवंक मेळटात जे कोकणी भास न्हय बोली म्हणतात येता तांकां हें धाडस पूण आसूं तांकां दोष दिवून फायदो ना जेन्ना आम्ही जगाक पटोवन दिला की कोकणी ही स्वतंत्र भास म्हणून साहित्य अकादमीन आमकां मान्यताय दिल्या राष्ट्रांत आमकां मान्यताय दिल्या गोंय राज्याची एकमेव एक राजभास म्हणून आज कोकणी खंबीरपणान उभी असा इतले असून आमचे मदले कितले जाण कोकणी शिकतात आम्ही ती सरकारान किंवा आणि कोणें सक्तीची करची म्हणून कित्याक वाट पळयतात आज जर आमकां गोंय आनी गोयकारपण वाचोवपाचें असत जाल्यार भास आणि जमीन वाचोवप हे खूप गरजेचे असा जमीन वाचोवप आमच्या हातांत ना भास वाचोवप हे आमच्या हातात कडेन माझी एक विनवणी असा की कोकणी उलोया कोकणी बरोवया कोंकणी शिकुया मात्र स्वाभिमानी जाऊया गोय आणि गोयकारपण तिगोवया देव बरें करूं, जय गोय जय हिंद